तुला येतं का शेमडे?
घेऊन जाऊ चला मग. येतंय शेंबड्या.
तुला डान्स नाही येत नीट नीट का? असं करायला येत नाही.
हा बघ, हा बघ, येते का नाही?
आ, असं. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आमच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी ब्लॉग मी एकटा स्टार्ट. एक मिनिट हा. ही बघा जिपरी इकडे आहे, जिपऱ्या बांधती तिच्या. सॉरी, जिपऱ्या नाही, जिपऱ्या नाही, काय काय ग त्याला काय बोलतात?
ए, जिपरी म्हण नको मला, समजलं का?
बाल बोलतात, बाल बाल नाही, काय ग, केसा केसा. तर मी तुम्हाला हिने नवीन काहीतरी आणले ते दाखवायचं तुम्हाला.
बाई, नवीन पिन आणली आज.
हे बघा, असं काहीतरी आणलंय. आणि हे तुम्हाला सांगा, निघाय पण लागले. हे बघा, तिला चिडली निघले म्हणून.
हे बघ, हे चिमटा.
हे बघा, मी नाही जास्त काय हे हे उलट लावलं दे तू. हे बघा तुम्हाला दाखव, हे बघा असं उलट लावलंय.
ए थांब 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 थांब.
हे वरी थांब की त्यांना दाखव ना, दाखवून त्यांना.
आ, थांब एक मिनिट.
जा तिकडं, मग नाही बोलायचं तुला.
अ, पागल आहेस का रे तू? सरक, माझी पिन कुठं पडली?
थांब मी थांब, मी लावतो. ते तसं त्याला असं आहे. थांब की मी लावतो.
आ?
हम्म. थांब की लावतो मी.
हा. बाब्या, काय पण नको बरं करू.
गाईज, हे मस्त आहे, लय मऊ मऊ आहे, पण दोन दिवस पण नाही टिकणार आहे ना. ओकेच निघायला लागले.
ए, माझी पिन.
कसली पिन आहे तिकडेच. हे बघा निघायला लागले.
ओ my God, हे थांब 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 थांब
हे मस्त आहे, छोटस आहे, पिंक पिंक आहे, पण हे निघायला लागले. हा हा
थांब ना एक मिनिट, थांब ना एक मिनिट. सब सखी और पिया, वाव.
इथं एक आणि इथं एक. थांब, मस्त दिसतंय. हा आता हे असलं आणून पाहिजे होतं इकडे आहे ना, मस्त दिसलं असतं.
तर एक मिनिट.
हा काय कुठं जॉबला कुठं जायचं?
सब सखी और
आणि आज आम्ही तुम्हाला काहीतरी महत्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहे, तर चालू कर, चल.
काय झालं गुरु?
महत्वाचा मुद्दा.
एक कसं मटके वाजवू नको बघ, तुला सांगते बघ बघ. मटके वाजवू नको, कसं
मटके गाईज, मटके आहे, मटके वाजवणारच ना. मटके आहे, मटके आहे.
तो खाते आणि असं माझा लय मागाशी बरं का, आता मी लाथ घालणार.
गाईज, मी भाजी करणार आहे मटकी आणि चण्याची. आता मी कुकरला शिजायला टाकत आहे. तू बॅक कॅमेरा का दाखवत नाही का? फ्रंट कॅमेरा सगळ्यामध्ये तीच येणार, सगळ्या ह्याच्यामध्ये काढून ठेवलंस, थोडा काढून ठेवलं.
गब्बस, किती केवढूशी शाबू आहे तू बघ ना. मला रात्री आठ नऊ वाजता ह्या शाबूवर चालायचंय.
गाईज, इतका मोठा शाबू आहे, मला थोडा लागतो, दोन चमचे पण नाही लागत, चिल्लूभर.
रात्री दहा वाजूस तर मला ह्या शाबूवर थांबायचंय, समजलं?
तू काय पण खाऊ शकतेस ना,
काय काय पण करू शकतीस, काय पण काय खाऊ शकत तू, पण काय पण खाऊ शकतास.
काय पण खाऊ शकतेस म्हणतो. केळी खाऊ? अरे पण मला दुधातला शाबू खायचा आहे ना,
अरे पण तू क- तू तू खा ना,
थोडा दे ना.
भिजायला दुसरं टाक ना,
पण आता किती वेळ लागणार भिजायला गाईज मला?
खाऊच नको ना तू. तू तू ती भाजी करायला लागते खा ना.
पण मला आवडतो ना. तुला मी सांगितलंय की थोडं जास्त भिजायला टाकायचं म्हणून.
तुला आवडतंय मला सांगू नको, समजलं का?
काय, this is not fair ना, this is not fair.
मला आवडतंय ना.
मला आवडते, मी काय करू म्हणजे ते काही आहे का?
दरवेळेस असंच करते, मग मला चोरून ठेवावा लागतो शाबू, माहिती काय थोडासा ते देतच नाही.
अरे पण तू कोण त्याला मला आवडतंय का म्हणणार?
शाबू मी आणलाय, ठीक आहे, मी माझ्या पैशाचा आणलाय, मी माझ्या पैशाचा शाबू आणलाय, राईट?
अरे ती कोण पण आणू दे, कोण पण आणू दे. मग मी काय करू? शाबू तर माझ्या माझ्या नावाने शाबू आलाय, माझ्या नावाने शाबू आलाय, शाबू आलाय माझ्या नावाने शाबू.
माझा शाबू आहे ते, मग मी हट, मालक मी आहे त्या शाबूचा.
नवरात्री चालू झाल्यापासून ना खूप कमेंट आले, खूप नाही पण पाच सहा कमेंट आल्यात की तुम्ही नवरात्रीचे व्हिडिओ नाही बनवले, अं, दांड्या खेळायला नाही गेले, किंवा तुम्ही घट घटस्थापनाचे व्हिडिओ नाही बनवला, ब्लॉग कधी येणार आहे घटस्थापनाचा, केली का नाही घट घटस्थापना, तर त्याचं दीदी सांगाल, सांग बाबा.
सो गाईज, आम्ही घटस्थापना केलेली नाहीये, कारण की तुम्हाला तर माहिती आहे आमच्या घरामध्ये देव नाहीत, आम्ही आणखी बसवलेले. तुम्ही बोलताल की गणपती बसवलेले होते, मग पण तेव्हा गणपतीचं थोडंसं वेगळं होतं गाईज, आणि घटस्थापनाचं खूप काही त्याला असतं किंवा काय, आमच्या घरात देव पण नाहीयेत, मग काय करायचं? लक्ष्मी
देवा देवपाट नाही, देवारा नाही, याच्यामुळं नाही का.
देवारा पण नाहीये. आणि परत तुम्ही बोलताय की उपवास धरला का, उपवास धरला का? मी प्रत्येक वेळेस उपवास धरते माहिती, दरवर्षी.
आई यावेळेस आईनं धरलाय, आईनं पण नाही धरलं.
आईनं पण नाही धरला, आईन मी जर वेळेस धरतो, पण आईचं दुखतंय ना म्हणून तिनं पण नाही केलं.
हा आईचं ऍक्च्युली हे दुखतंय त्याच्यामुळे.
मी बरोबर म्हणते माझ्या हाताचा उपवास धर.
हा मी उपवास, हा तसं कसं चालतं तुझ्यावर?
अरे चाललं असतं ना असं पण माझ्यावरचा तू
आणि तुझ्या थांब पेपरला तुझ्यावर मी अभ्यास केल्यावर किंवा माझ्यावर तू अभ्यास केल्यावर
चालतंय, फोन करून सांगायचं.
काय चालतंय? हट.
झाल्यानंतर
आणि सेकंड is की आम्ही दांडिया खेळायला, गरबा खेळायला, आता मुंबईमध्ये राहतो गुरु गुरबा गुरबा गरबा खेळायला, भाई आम्हाला गरबा खेळायला येत नाही, एक पहिला पॉईंट, ठीक आहे. पण आम्हाला गरबा खेळायची एवढी मस्ती आहे ना, आम्हाला गरबा एवढा खेळू वाटतो ना, पण आम्हाला कोण बोलवत नाही, ते तर जाऊ दे, बोलवणं नाही बोलवणं ते ठीक आहे.
येतंय
आमच्या इकडे मित्रमैत्रिणी नाही, त्यांच्यासोबत जाऊ, आम्ही दोघंच कुठे जाऊ, हा एक आहे. पण सगळ्यात महत्वाचा पॉईंट,
हो, मित्रमैत्रिणी असल्यावर नाही का सगळेजण जाणार आपल्या आपल्या ह्याच्यात हे करणार.
हा पण ठीक आहे ना, जरी असते तरी पण आम्ही जाऊ शकलो नसतो. सगळ्यात महत्वाचा पॉईंट हा आहे की आम्ही जॉब करतो, आता जायचं जॉबला डायरेक्ट संध्याकाळी नऊ दहाला यायचं, मग गरबा कधी खेळायचा, तरी पण लोक बारा एक वाजेपर्यंत पण खेळतात, पण आम्ही थकून येतो, त्याच्यामुळे नाही का.
टाइम
मग तेच तर टाइमच नाहीये काय पुढे आल्यावर परत.
आम्ही पुढच्या वर्षी प्लॅन करूया, जेव्हा आम्ही जॉब वगैरे आमचं सुटेल ना किंवा काय होईल ना, तर पक्का आम्ही नाही का पुढच्या वर्षी शिकून.
हा पुढच्या वर्षी मी तर ठरवलं पुढच्या वर्षी गरबा खेळायचा, सगळं करायचं.
आणि देवी पण बसवायची, सॉरी घट घटस्थापना पण खूप काय पुढच्या वर्षीचं प्लॅनिंग खूप काय. हे आमचं पहिलं वर्ष इथं मुंबईमध्ये ह्या घरामध्ये, त्याच्यामुळं हे नाही. पण नवरात्री
आणि आम्ही जाऊ पण शकतो, आम्ही जर विचार केला तर चला जाऊ गरबा खेळून येऊ, हाय ना.
हा, पण आमच्याकडे ड्रेस पण नाही तसे, घागरा, चनिया चोली, कुर्ता, काय काय
पण आम्ही आपण आपण ना आपण ना एक चूक करतात माहिती आहे का तुला? आपण आहे ना मेंटली ठरवतात की नाही जायचं, मग आपण नाही जाणार ना.
हा हा
आपण जर ठरवलं की चला आता आठ नऊ वाजता नऊ वाजता जॉबून आली आपण जाऊयात बाहेर देवी बघायला, तिथे जाऊयात गरबा वगैरे खेळूयात, कोणला तुझ्या मित्राला तर बोलू शकतो माझा.
हा आज जाऊ शकतो आपण देवी बघायला, पाय पडायला नक्की जाऊ शकतो ना. तिकडे सगळीकडे देवाचे गल्ल्यानी देवी देवी बसले नाही का, आपण जाऊ शकतो ऍक्च्युली बघायला, पाय पडायला जाऊ शकतो.
मग तेच तर
पण गरबा खेळायला मला वाटतंय थोडंसं ऑकवर्ड वाटतंय, नवीन माणसं असते त्याच्यामुळे नको वाटते नाही का.
तू तेव्हा खेळला होता रे कुठतरी गरबा, मला आठवतंय.
तो तिकडं तेव्हा मी पाच सहा मित्र होते, दोन वर्ष आधी पाहिजे, दोन वर्ष आधी.
हा मित्रांसोबत मला खेळू शकते गाईज, आणि मला म्हणलं की घेऊन जाऊ शकत नाही.
तुला येतं का शेमडे?
येतंय शेंबड्या.
तुला डान्स नाही येत नीट नीट का असं करायला येत नाही?
हा बघ, हा बघ येते का नाही?
आ आणि गरबा खेळायला येणार आहे का त्याला? गरबा खेळायला येणार आहे का? हट.
बघ.
हे बघ नुसतं असं हे काय, हे तर आई पण करू शकते आमची आई. आई पण भारी करते गरबा. शाबू बघ तुला करपाल.
अरे पण मी गरबा शिकू पण शकते ना.
अर्धा शाबू आतमध्ये, अर्धा बाहेर आहे. मिरची सगळे सगळं बाहेर.
अरे थांब थांब थांब.
ऐ ही कसली खाणार ती का? शेंगदाणा होता गॅसवर पडलेला, मी खाणार होतो, ती खाणार आहे. छी काय
मी काय म्हणते,
मी गरबाची क्लास पण लावू शकते.
पैसे आहेत का?
तुझ्यापाशी नाहीत का?
हट, मी मी देऊ. गरबाची क्लास लावायची आणि जॉबचं काय करायचं?
बघा काहीच बहिणीसाठी एवढं करू शकत नाही, पैसे नाही देऊ शकत गरबाची क्लास लावायला.
जा की, मला काय करायचं बहिणीसाठी? मी तुला हॉटेलला जेवायला घेऊन नाही जाऊ शकत, तुला रेल्वे स्टेशनला घेऊन जाईल तू जेवायला. गरबा क्लास गेला.
मग माझा बर्थडे येईल, काय करणार बर्थडेला सांग बरं?
हो अगं, बर्थडे येतोय तुझा. हो my God guys, birthday next मंथलाच.
काय करणार सांग की बर्थडेला?
तू काय केलं माझ्या बर्थडे? तेच करणार. That's it. तू काय केलं माझ्या बर्थडे? तेच करणार ना.
तेव्हा माझ्यापाशी पैसे नव्हते रे, समजून घ्यायचा ना तू.
आता पण नाहीत माझ्या पैसे पैसे आता पण नाहीत माझ्या पैसे.
आहेत आहेत आहेत.
नाही आहेत, नाही आहेत ना.
किती असे पाचशे रुपये लागतात फक्त.
आणि हा गाईज, आम्ही दसरा पण नाही काढलेला. याचं एक मुख्य कारण म्हणजे आम्ही दोघं जॉबला जातात, आई एकटी घरी असती. आई बिचारी काय काय करेल.
आणि पाऊस चालू आहे मुंबईमध्ये रे, कंटिन्यू पाऊस चालू आहे.
आणि पाऊस एवढा चालू आहे ना कंटिन्यू,
आणि इथं गावाकडे सारखं आम्हाला जागा पण नाही काय वाळू घालायला.
कपडे वगैरे वाळत घालायला जागा नाही, मग सुकणार नाही कपडे. आणि घरामध्ये पण एवढे कपडे घालू शकत नाही. आणि मेन म्हणजे एवढे कपडे पण नाही जास्त आमच्याकडं, ठीक आहे, पण जेवढी कपडे गावाकडे घाण होतात तेवढी मुंबईमध्ये घाण होत नाही.
आज आई काढणार आहे थोडेसे, आज कपडे धुणार आहे आई.
हा आज थोडी आज ऊन पडले थोडंसं.
अरे पण मी काय म्हणतो ते माझ्या बर्थडेच काय करणार आहे? विषय चेंज का करतो रे तू?
हा तर आई थोडंसं ऊन पडले त्यामुळे आज काढणार नाही.
अरे विषय चेंज नको रे करू.
ऊ हो, काय करणार माहिती तुझा बर्थडे?
काय मी काल काय मी तुला एक सांगू का, मी काल ऑफिसमध्ये बसल्या बसल्या काय विचार करत होते माहिती का, हे माझं ऑफिस आहे, मग मी तर बसलेले आणि आज माझा बर्थडे आणि मग मला सगळेजण बुके पाठवतात माझ्या ॲड्रेसवर.
हम्म. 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 Bye bye guys, bye.
मला थांबणार आहे, ऐक ना माझं तू. तर मी सांगते तुम्हाला बरं का, म्हणजे माझा बर्थडे आज आणि म्हणजे नाही का, म्हणजे सगळेजण मला बुके पाठवतात, माझे फ्रेंड्स लोक, माझे फॅन लोक, मग त्या बुकेमध्ये काय काय गिफ्ट पण असणार, त्यामध्ये नोट पण असणार आणि नाही का मग सगळे माझ्यावर जळजळ, अरे हिच्या हिला किती मोठे हे कर विश करतात.
हां लवकर सांग. हम्म. हम्म. फॅन लोक. कोण जळत याच्यावर? काय पण बकवास नको करू यार. हट. आई बकवास करायला लागली तू.
Oh my God guys, मी खरं खरं शपथ सांगते, मी इमॅजिनेशन करत होते काल, ठीक आहे, पण आज काहीच नाही म्हणणार मला माहिती.
तो गाईज, आम्ही हे सांगण्यासाठी हा ब्लॉग बनवलाय, कारण आता सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्याशी शेअर करतो, राईट? मतलब सगळ्या गोष्टी आम्हाला सगळ्या गोष्टी
गाईज बाई मला सांगा ना प्लीज माझा बर्थडे सेलिब्रेशन करायला.
काय ते बघ, ऐक ना, सगळ्या गोष्टी आम्हाला तुमच्याशी शेअर करायला खूप आवडतात. ज्या गोष्टी शेअर करायच्या नाही आहेत, म्हणजे कोणासोबत वाकडं झालं किंवा कोण काय बोललं ते आपण करू वाटतं, पण जर त्यांनी ब्लॉग बघितलं तर मग आणखीन जास्त वाकडं होईल, भांडण होईल, त्याच्यामुळे करत नाही.
हो.
पण आम्ही नक्कीच करू काही असेल तर.
अरे मग ह्याला सांगा ना माझा बर्थडे सेलिब्रेट करायला प्लीज प्लीज एक कमेंट करा माझ्या बर्थडेवर आणि वैभवला सांगा.
तर त्याच्यामुळे म्हटलं आम्ही हो हो ठीक आहे. पण आम्हाला खूप इच्छा आहे नवरात्री, आमच्या नवरात्री आणि गणपती फेवरेट सण आहेत ना. गावाकडे आपण आम्ही खूप करत होतो ते.
उपवास धरायला पाहिजे होता ना, आता मला रिग्रेट व्हायलंय माहितीये का?
अरे हा नको मला, हट ए मेन म्हणजे नवरात्री असल्यासारखं वाटत पण नाहीये.
हा मला हा ना हा ना का हा ना
कशामुळे माहिती का? रोज उठायचं, जेवण बनवायचं, ऑफिसला जायचं, यायचं, झोपायचं, तेच रुटीन, तेच. काही गाजावाजा नाही किंवा कुठं हिंडायला नाही.
प्लीज मला गिफ्ट दे प्लीज.
आणि ज्या ज्या दिवशी सुट्टी आहे त्या दिवशी पण अं, काहीतरी शूट करायचं, काम करायचं, शॉपिंग करायची.
काम करायचं.
असाच अं, महिना नाही, सगळं आयुष्य निघून गेलं असं वाटतं मला, पण नाही.
गप्प.
स्टील हा ब्लॉग इथपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद गाईज. आपण भेटूया
गाईज, कमेंट करा, वय बोला सांगा बर का.
आपण भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.